नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मार्केटसारखा फाफडा घरच्या घरी कसा बनवायचा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी या मापाप्रमाणे दोन वाटी बेसन घेतलेलं आहे, एक चमचा पापड खार, एक चमचा ओवा, चवीनुसार मीठ, तेल एक वाटी. चला तर आपण आता बेसन पिठाचा डो तयार करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बेसन पीठ घालून घेऊ, मग ओवा घालून घेऊ, मग पापड खार, ऑइल, चवीनुसार मीठ. आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेऊ. पिठाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आपण आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊ. मग हे असे मिक्स करून घ्यायचे. पिठाचा डो असा तयार करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं तेल घालून घेऊ आणि ते परत मळून घेऊ. पीठ आपलं तयार झालेलं आहे. चला तर आपण आता फाफडा बनवायला सुरुवात करू. इकडे मी पिठाचा गोळा घेतला आहे, तो आपण आता प्रेस करून घेऊ हाताच्या तळव्याने. असं हे प्रेस करून घ्यायचं. असं हे करून झाल्यावर स्कॅपलच्या साहाय्याने काढून घ्यायचा आणि आपण आता हा तळून घेऊ. इकडे मी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल ऑलरेडीच गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण त्याच्यामध्ये फाफडा तळून घेऊ. जास्त वेळ नाही लागत तळायला, एक दोन मिनिटात तळून होतो तो. दोन्ही साईडने तळून घ्यायचा. आपला फाफडा तयार झालेला आहे. माझी ही फाफडा रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.